समाज घडवण्यात शिक्षकांचं मोठं योगदान, संजय पाटील कोथळीकर यांचं वक्तव्य. सारे पाटील सोशल फाउंडेशनतर्फे शिक्षकांचा सन्मान. समाज घडवण्यात शिक्षकांचं मोठं योगदान आहे. शिक्षक हे गुरुचे दुसरं रूप आहे. शिक्षकांच्या अध्ययनातून शिरोळ तालुक्यात अनेक विद्यार्थी घडलेत. त्यामुळं शिक्षकांचं शिरोळ तालुक्यावर मोठं ऋण आहे. त्यांच्या कार्याला प्रोत्साहन मिळावं यासाठी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांच्या कार्याची ऊर्जा वाढवण्याचं कार्य आमच्या हातून घडत आहे, असं प्रतिपादन जयसिंगपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक, सोशल फाउंडेशनचे ज्येष्ठ कार्यकर्ते संजय पाटील कोथळीकर यांनी केलं. जयसिंगपूर शहरातील नगरपालिकेच्या शाळा, माध्यमिक शाळेतील सुमारे पाचशे शिक्षकांना शिक्षक दिनाचं औचित्य साधून डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षकांना सन्मानपत्र देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी संजय पाटील कोथळीकर बोलत होते. यावेळी सोशल फाउंडेशनचे ज्येष्ठ पदाधिकारी अशोकराव कोळेकर, मुसा डांगे यांनी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन नेहमीच सामाजिक कार्यात नेहमीच योगदान असतं. सामाजिक कार्याबरोबर शैक्षणिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या शिक्षकांच्या कार्याचा गौरव करणं उदात्त हेतूनं जयसिंगपूर शहरातील शिक्षकांचा सन्मान करण्यात आला असल्याचं सांगितलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिक्षकांना सन्मानपत्र देण्यात आलं. यावेळी दिलीप पाटील कोथळीकर, अमित पाटील, सौरभ पाटील यांच्यासह सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.